सदर बाजार डीपी पथकाचा जुगार अड्ड्यावर छापा. रेहमानगंज येथे सुरू होता जुगार अड्डा. 4,34,000चा मुद्देमाल जप्त. जालना शहरातील रेहमानगंज येथील जुगार अड्ड्यावर सदर बाजार डीपी पथकाने सुमारे 11 जुगारावर कारवाई करून तब्बल 4,34,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला असल्याची माहिती गुरुवारी 31 जुलै रोजी पोलीस सूत्रांना दिली आहे. रेहमानगंज येथे जुगार अड्डा सुरू असल्याची गोपनीय माहिती सदर बाजार पोलीस ठाण्याचे डीपी पथक प्रमुख पोलीस उपनिरीक्षक शैलेश म्हस्के यांना मिळाली होती. त्यामुळे त्यांनी घटनास्थळी जाऊन छापा मारला. त्यावेळी महेश बिरादार यांच्या घरावरच्या मजल्यावर रूममध्ये काही पुरुष गोलाकार बसून चिरट नावाचा जुगार खेळत असल्याचे दिसून आले. या कारवाईत मगनसिंह कल्याणसिंह राजपूत राहणार सिंधी बाजार जालना, राजू भीमराव इंगळे राहणार गांधी चमन, शेख हसन शेख हबीब राहणार हिंदनगर जालना, नईम खानू मेहबूब राहणार रहमानगंज, फतेह मोहम्मद शेख हबीब राहणार सुंदरनगर, करण चंदनसिंह राजपूत राहणार लोधी मोहल्ला जालना, मच्छिंद्र रंगनाथ पांडव राहणार भोईपुरा शनी मंदिर जालना, महेश विठ्ठल आप्पा बिरदार राहणार रहमानगंज जालना, शेख आसिफ शेख ख्वाजा राहणार लालबाग जालना, अबुबकर युसुफ कुरेशी राहणार चमडा बाजार, संतोष रामचंद्र म्हस्के राहणार शनी मंदिर यांच्यावर ही कारवाई करण्यात आलेली आहे. दरम्यान पोलिसांनी घेतलेल्या अंगझडतीमध्ये 17,000 रुपये, 4 मोटरसायकल, 11 मोबाईल असे एकूण 4,34,000 रुपयाचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. या प्रकरणी सदर बाजार पोलीस ठाण्यात 4 व 5 महाराष्ट्र जुगार कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.